फक्त 2च मिनिटांमध्ये आज आपण तूप काढीत आहोत आणि 8 दिवसाच्या मलाईपासून जवळजवळ एक थेंबही वाया न जाता तूप कसं काढायचं एकदम सोप्या पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने. आता ही 8 दिवसाची साई होती, म्हणजे जास्त नव्हती, थोडीच होती. हे निम्म वाडगं अशी साई होती. आता ही जी साई आहे, मलाई आहे, ती या मातीच्या भांड्यामध्ये, आता हे मातीचं भांडं जे आहे ते सगळ्यात आधी पाणी टाकून थोडंसं चुलीवर उकळायला ठेवलं होतं, म्हणजे जो भाजी बनवतो तर तिखटपणा निघून जाईल म्हणून हे फक्त पाणी टाकून, हे भांड्यामध्ये पाणी टाकून उकळवलं आणि ते पाणी टाकून दिलं. त्यानंतर ही जी मलाई आहे 8च दिवसाची, त्या मलाई या मातीच्या भांड्यात टाकलं आणि थोडं थोडं एक लाटणं होतं, चमचासुद्धा घेतलेला नाही मी, लाटणं घेतलं आणि त्या लाटण्याने ज्या पद्धतीने आपण तांदळाची पापडीची खिशी घेतो किंवा मग चीक हाटतो त्याच पद्धतीने जास्त चीक हाटायला जास्त ताकद लावावी लागते, तेवढी ताकदही लावावी लागत नाही. फक्त अलगद हाताने असं या पद्धतीने लाटण्याने हे मलाई जे आहे ते हलवली आणि थोडं थोडं पाणी टाकत चाललेलं आहे. आता ही जी मलाई आहे ती सगळी अशी मिक्स झालेली आहे, म्हणजे ताक आणि जे लोणी असतं ते एकदम पेस्ट अशी झालेली आहे, फाईन पेस्ट ज्या पद्धतीने आपण बनवतो ती झालेली आहे. आता थोडं थोडं अजून थोडं थोडं पाणी टाकून हलवलं की लोणीचे लोणी बाजूला आणि ताक बाजूला असं व्हायला चालू होतं. आता यामध्ये पटकन निघावा यासाठी निम्मा लिंबू पिळून टाकीते. लिंबामुळे लगेच काही सेकंदामध्ये लाटण्याने या पद्धतीने हलवलं की काही सेकंदात लगेच लोण्याचे गोळे बाजूला व्हायला चालू होत्या. आता थंडीच्या दिवसामध्ये ताक काय आंबट होत नाही, म्हणून मग लिंबू पिळून टाकलं तर हे जे ताक आहे आपण जे बनवतो तेही अजिबात आंबट होत नाही आणि लोणीही अगदी झटपट निघायला चालू होतं. हे बघा, लोणी आणि ताक एकदम बाजूला बाजूला व्हायला लागलेलं आहे आणि लोण्याचे गोळे असे आलेले आहे आणि ताक खाली आहे. आणि अजून थोडंसं सगळं लोणी एका ठिकाणी जमा होण्यासाठी अजून थोडंसं लाटण्याने हलवलं.
आणि भला मोठा असा लोण्याचा गोळा बनलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ताकही एकदम घट्ट आणि मातीच्या भांड्यात केल्यामुळे ताकाला थोडीशी वेगळाच असा खमंगपणा आलेला आहे. या ताकाची कढी केली तीही एकदम मस्त अशी लागती. एक थेंबही लोणी किंवा तूप वायाला घालायचं नाही आहे आपल्याला या ठिकाणी. आता हे जे लोणी आहे, आता या जे वाडगं आहे ना त्याच्यात पाणी घेतलं होतं, पण जे लाटणं मी या पाण्यात ठेवल्यामुळं थोडंसं पाणी ते सफेद झालं. आता लोणी या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं, अजून 2 पाण्याने धुवायचं आहे लोणी. आता सगळं ताकातलं लोणी जे आहे ते या पद्धतीने काढून घेतलं आणि पुन्हा या ताकात छान असं हे पाण्यामध्ये हे लोणी जे आहे ते धुवून घेतलं. आता जे कडेला लोणीचं थोडंसं थोडं लोणी आहे तेही कढईचं लोणीही व्यवस्थित या पद्धतीने काढून घेतलं. सगळं जे कडाला लागले लोणी किंवा जे लाटण्याने हलवलं होतं ते लोणीही काढून घेऊ. आता हे जे ताक आहे, ज्या भांड्यात साई ठेवली होती मलाई, त्याच भांड्यात ताक काढून ठेवलं. थोडंसं ताक शिल्लक आहे ते एखाद्या वाटीत किंवा कशात काढून ठेवलं. ताकही एकदम मस्त त्याचं कढी किंवा असंही पिलं किंवा मग पनीर केलं तेही चालेल. आता पुन्हा ते भांडं मोकळं केलं मातीचं आणि त्याच्यात पुन्हा थोडं पाणी टाकलं. आणि आता हे जे एका या छोट्या टोकरीत पाणी त्याच्यात पुन्हा हे लोणी म्हणजे असं तीनदा हे लोणी जे आहे ते धुवून घेतलं. यामुळे काय होतं, जी आपण जी तूप काढवताना जी बेरी असते ती अजिबातही शिल्लक नसती आणि तूपही एकदम खुसखुशीत असं एकदम खमंग असं बनलं जातं. आता हे जे पाणी आहे लोणी धुतलेलं ते तिथंच एक कढीपत्त्याचं झाड होतं, मी त्या झाडाला टाकलं. आता तेच मातीचं भांडं ठेवलेलं आहे आणि तूप थोडासा जाळ लावायचा आहे. आता आपल्याला जास्त जाळ लावायचा नाही आहे, थोडा आता हा जो जाळ चालू आहे तोही थोड्या वेळामध्ये आपण मागं वळून घेऊ आणि मस्त चुलीच्या इस्तावर हे जे तूप आहे ते कडवायचं आहे. आता नागवेलीचाही वेल तिथंच होता, म्हणजे जिथं चूल आहे तिथंच, आणि तुळशीचं झाड पण होतं. मग थोडंसं 2-3 पानं तुळशीचे आणि 2 नागवेलीचे असे पानं आणले. यामुळे तूप टिकायलाही जास्त दिवस टिकतं आणि तुपांचा एकदम सुगंध असं सात्विक तूप बनलं जातं. आता चूल आहे म्हटलं पटकन असं तूप काढलं जातं. या स्टेजला तूप कढत आहे. आता ह्यो जो जाळ आहे तो मागं ओढून घ्यायचा आहे आणि जे इस्तो आहे तेवढ्याच याच्यावर मातीच्या भांड्यात तूप कडवायचं आहे. आता तूप कढवताना खाली लागलं जातं, पण या ठिकाणी मातीचं भांडं आहे म्हणून कडेलाही आणि खाली लागल्या जात नाही. पण मी एकदा दोनदा या पद्धतीने हलवलं. आता नागवेलीचे आणि तुळशीचे पानं ही काढल्या गेलेले आहे आणि तूपही आपलं कडलेलं आहे. मी हा जाळ आहे तो मागं ओढलेला आहे. आता तुपाचं खाली घेतलं आणि अजिबातही थोडीशी सुद्धा बेरी शिल्लक नाही आणि मस्त असं हे बघा एकदम पिवळं असं तूप झालेलं आहे. आता हे जे तूप आहे तुपाच्या डब्यामध्ये मी गाळून घेते. स्टीलच्या चाळणीने गाळलेलं आहे म्हणून ती काही चाळण पगळली नाही. मग थोडंसं थंड होऊन दिलं की प्लॅस्टिकच्या चाळणीनेही गाळल्या जातं. आणि एवढ्याशा साईमध्ये असं एवढं असं तूप निघालेलं आहे. आता हे जे भांडं आहे त्याच्यातलं तूप ही अजिबात वायाला जात नाही. आता सगळं तूप गाळून घेतल्यानंतर थोडंसं तूप, चमच्याभर तूप मी तसंच भांड्यात शिल्लक ठेवलं. अजिबातही बेरी शिल्लक नाही आहे त्याच्यात. त्याच्यामध्येच आपण मातीच्या भांड्यात लगेच मी गाजर किसले होते. स्वामींच्या नैवेद्यासाठी थाळी बनवायची होती संध्याकाळची, म्हणून मी लगेच हा हलवाही बनवून.